नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त दहाच मिनिटात कढीपत्त्याची मस्त खमंग तोंडाची चव वाढवणारी चटणी कशी बनवायची. खूप दिवस चांगली टिकते सुद्धा आणि प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला कढीपत्त्याची पाने काढून घेतली. एक वेळा हा कढीपत्ता स्वच्छ धुवून त्यानंतर एखाद्या कोरड्या कापडाने पुसून घेतला तरी सुद्धा चालेल. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये तीन चमचे उडदाची डाळ आणि तीन चमचे चण्याची डाळ घेतली. मंद आचेवरच सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत या डाळी आपल्याला परतून घ्यायच्यात. या दोन्ही डाळी वापरल्यामुळे चटणीला फ्लेवर सुद्धा चांगला येतो. या डाळी सुद्धा एखाद्या ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता. हलकासा आता रंग बदललेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे हलकेसे लालसर होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचे. हे सगळे जिन्नस तेलावरती परतून घेतल्यामुळे चटणी सुद्धा खूप दिवस टिकते. कढीपत्ता खूपच आरोग्यदायी आहे, आपल्याला माहितीच आहे. केस जर जास्त गळत असतील तर कढीपत्ता खूपच त्यामध्ये फायदेशीर असतो. शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये तीन ते चार सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या आणि त्यासोबतच थोडीशी चिंच सुद्धा तेलावरती परतून घ्यायची. चिंचेऐवजी चाट मसाला किंवा आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता. दोन मिनिटे हे परतून झाल्यानंतर तीन चमचे यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं घातलं. सगळ्यात शेवटी सुकं खोबरं ॲड करायचं, मंद आचेवरच थोडा वेळ परतून घ्यायचं. हलकासा रंग बदलला की लगेचच गॅस बंद करायचा. हे सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर हे सगळं आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये कढीपत्ता आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर सगळा कढीपत्ता कढईमध्ये काढून घेतलेला आहे. हा परतण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तेल न वापरता सुरुवातीला हा थोडासा परतून घ्यायचा. थोडासा कडक झाल्यानंतर एक चमचाभर यामध्ये तेल घ्यायचं. आता कढीपत्त्याचा रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती सतत हलवत कढीपत्ता परतत राहायचं, म्हणजे कुरकुरीत व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. कढीपत्त्यामधलं थोडंसं मॉइश्चर असतं ना, ते सुद्धा निघून गेलं ना की चटणी सुद्धा जास्त दिवस टिकते. तर हे पहा, याचा आता रंग बदललेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. कढीपत्ता सुद्धा एका ताटामध्ये काढून घेतला, पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तोपर्यंत सुरुवातीला परतून घेतलेले सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्येच कढीपत्त्याची पाने सुद्धा काढून घेतली. सुरुवातीला दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे पहा, चटणीची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, जास्त बारीक याला करायचं नाही. तुम्ही पाहू शकता अगदी दहाच मिनिटात मस्त कढीपत्त्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचाभर यामध्ये लाल तिखट घालायचं. सुकलेल्या लाल मिरच्यासुद्धा सुरुवातीला वापरलेल्या आहेत, त्यामुळे चवीनुसार लाल तिखट वापरू शकता. दोन वेळा फक्त पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलं. अगदी झटपट खमंग अशी कढीपत्त्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता.